मेरे गाव में है जो वो गली, येऊन जाऊन त्या गलीतच घुसतात. म्हणतात, काय आहे त्या गलीत, काय नाही. मेरे गाव में है जो वो गली, वहाँ रहती है मेरी टिंब टिंब. बरोबर आहे ना? मेरे टिंब टिंब को मेरा टिंब टिंब. पण महाराज म्हणतात, क्यों मरते हो मेरे भाइयों सनम के लिए, क्यों मरते हो मेरे भाइयों सनम के लिए, वो दुपट्टा ना देगी तुम्हारे कफन के लिए. अगर मरना है तो मरो, अगर मरना है तो मरो मेरे वतन के लिए, वो तिरंगा देगा तुम्हारी कफन के लिए, वो तिरंगा देगा तुम्हारी कफन के लिए. म्हणून जगायचं असेल तर देशासाठी जगा आणि मरायचं असेल तर देशासाठीच मरा. म्हणून तारुण्यात दुसरं म्हणजे देशासाठी त्याग केला पाहिजे. विठ्ठला. तिसरं म्हणजे तारुण्यात धर्मासाठी त्याग केला पाहिजे. धर्मासाठी त्याग कोणी केला? छत्रपती शिवाजी महाराज असतील, धर्मवीर संभाजी महाराज असतील, महाराणा प्रताप असतील, अहिल्याबाई होळकर असतील, स्वामी विवेकानंद असतील, या सर्वांनी धर्मासाठी त्याग केला आणि त्यांचे आपल्यावर फार उपकार आहे. कारण काय सांगू आता संतांचे उपकार मज निरंतर
जागविती.
छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती एकत्र केल्या. यारे यारे लहान थोर याती भलते नारीन, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, खट नट यावे शुद्ध होणी जावे, सकळासी येथे आहे अधिकार.
नारीन धर्म होणी जारे अधिकार.
महाराज म्हणतात जातीवाद करू नका. महाराजांनी अठरा पगड जाती एकत्र केल्या. तुका म्हणे नाही जाती सवे काम, ज्याचे मुखी नाम तोची धन्य. माऊली सुद्धा म्हणतात न पाहे याती कुळाचा विचार.
न पायाती कुळाचा विचार, न पायाती कुळाचा विचार, कुळाचा विचार, न पायाती कुळाचा विचार. भक्त करुणा करा ज्ञानाबाई, भक्त करुणा करा ओ भक्त करुणा करा ज्ञानाबाई, भक्त करुणा करा ज्ञानाबाई. ओ न पायाती कुळाचा विचार, न पायाती कुळाचा विचार,
न पाहे याती कुळाचा विचार, भक्त करुणाकर ज्ञानाबाई. स्वामी विवेकानंद सुद्धा म्हणतात, गर्व से कहो हम हिंदू कंधों से ऊंची कोई छाती नहीं होती, कंधों से ऊंची कोई छाती नहीं होती, धर्म से बड़ी कोई जाति नहीं होती.
हिंदू है.
अरे दीपक ही नहीं बचा तो बाती का क्या करोगे? अगर हिंदू धर्म ही नहीं बचा तो जाति का क्या करोगे, तो जाति का क्या करोगे? जर हिंदू धर्मच राहिला नाही तर आपण हा जातीवाद करून काही फायदा नाही. म्हणून भगवान परमात्मा सुद्धा धर्माच्या रक्षणासाठी अवतार घेतात. धर्म रक्षावया अवतार घेसी.
घेसी.
म्हणून धर्माचं शिक्षण आपण आपल्या मुलांना दिलं पाहिजे. मग छत्रपती शिवाजी महाराजांना हे शिक्षण कोणी दिलं तर त्यांच्या आई वडिलांनी दिलं. म्हणून धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, धन्य माता पिता तयाची.
पिता. तयाची.
धन्य धन्य थोर आई शिवरायांची जिजाई, धन्य धन्य थोर आई शिवरायांची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला. होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दीन दुबळ्यांना नव्हता कैवारी, दीन दुबळ्यांना नव्हता कैवारी. आया बहिणींच्या संकट काळी, नव्हता कैवारी कुणी त्यावेळी, नव्हता कैवारी कुणी त्यावेळी. माने जिजाईचा हौद कधी होईल याचा अंत, माने जिजाईचा हौद कधी होईल याचा अंत, करी विनंती आई शिवाईला. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला. म्हणून धर्माचं रक्षण करायला आपण आपल्या मुलांना शिकवलं पाहिजे. तारुण्य तिसरं म्हणजे धर्मासाठी त्याग केला पाहिजे. विठ्ठला विठ्ठल. आणि तिसरं आहे म्हातारपण. निदान म्हातारपणात तरी देवाचं भजन केलं पाहिजे. मग काही काही लोक म्हणतील, ताई तुम्ही कशाला आतापासून राम राम म्हणता, आपण म्हातारपणीच देवाचं भजन करू की, पण म्हातारपणापर्यंत आपण जिवंत राहू की नाही याचा काही भरोसा नाही.
नाही.